MAREGAON WARTA.
दगडाने ठेचून इसमाची हत्या. अवधूतवाडी पोलिसांकडून काही तासात आरोपी अटकेत. रेल्वे पटरीजवळील जंगलात दारूच्या नशेत झालेल्या वादानंतर घडला थरार. घटनेने परिसरात खळबळ. घाटंजी मार्गावरील रेल्वे पटरीच्या बाजूच्या निर्जनस्थळी जंगलात एका 55 वर्षीय इसमाची दगडाने ठेचून क्रूरपणे हत्या केल्याची धक्कादायक घटना सोमवार दिनांक 6 जानेवारी 2026 ला सकाळी 11 वाजताच्या सुमारास उघडकीस आली. ही घटना दारू पिण्याच्या जागेवर दोन मित्रांमध्ये झालेल्या वादातून घडल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. घटनेची माहिती मिळताच अवधूतवाडी पोलिसांनी तातडीने तपासचक्रे फिरवत काही तासांच्या आत आरोपीला बेड्या ठोकल्या आहे. नेमकी घटना काय? पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृतक जानराव मैद, वयवर्ष 55, राहणार सावरगड, आरोपी प्रफुल गजानन साखरकर, राहणार चापडोह यवतमाळ हे दोघेही ओळखीचे होते. ते रविवारी रात्रीच्या सुमारास घाटंजी मार्गावरील रेल्वे पटरीजवळ असलेल्या निर्जन स्थळी दारू पिण्यासाठी गेले होते. दारूच्या नशेत त्यांच्यात कोणत्या तरी कारणावरून जोरदार वाद झाला. या वादाचे रूपांतर हाणामारी झाले आणि आरोपी प्रफुल्ल साखरकर याने रागाच्या भरात तेथे पडलेला एक मोठा दगड उचलून माधवराव मैद याच्या डोक्यावर आणि शरीरावर ठेवला. या भीषण हत्येत जानराव यांचा जागीच मृत्यू झाला. आरोपी घटनेनंतर पळून गेला. तपास आणि आरोपीची अटक दिनांक 6 जानेवारी रोजी करण्यात आली. काही नागरिकांना मृतदेह दिसल्यामुळे या घटनेचा उलगडा झाला. माहिती मिळताच अवधूतवाडी पोलीस ठाण्याचे ठाणेदार नंदकिशोर काळे यांनी तातडीने आपल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी सर्वप्रथम पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. गुन्ह्याचे स्वरूप लक्षात घेता तातडीने मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनला पाचारण करण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळावरून आवश्यक पुरावे गोळा केले आणि परिसरातील साक्षीदारांचे महत्त्वपूर्ण जबाब नोंदवले. पोलिसांनी केलेल्या कसून चौकशीत आणि तांत्रिक तपासात आरोपीची ओळख पटली. अवधूतवाडी पोलिसांनी अत्यंत वेगाने कार्यवाही करत घटनेच्या काही तासांच्या आत आरोपी प्रफुल्ल साखरकर याला ताब्यात घेतले आणि अटक केली. या हत्येमागील नेमके कारण काय होते याचा पुढील तपास अवधूतवाडी पोलीस करीत आहे. दिवसाढवळा झालेल्या या क्रूर हत्येमुळे परिसरात तणावाचे वातावरण असून घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.